नाही, शॅम्पू फो तोंडाला लावायचे असे फेसवॉश आहे.
निशान निशाने निश निशाने
अरे फेसवॉश आणलं मला.
नाही
शिवला आज दुसरी खेळणी, आज दुसरी खेळणी.
हा दुशी किन्नी हम्म
दुसरी खेळणी आहे. कोण म्हणलं तुला दुसरी खेळणी? काही बोलत.
किनी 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 आ बाबा किनी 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 मिन
नाही आहे खेळणी, नाही नाही एकदा म्हणलं तर फेसवॉश आणलं मी. अरे फेसवॉश आहे, फेस.
क्रेन मशीन कधी सांगितली होती तू?
काय?
क्रेन मशीन नाही.
दम दम दम, फाडू दे फाडू दे.
किनी
बेशी बेश.
वँग वँग करते का?
किती दिवस टिकान? हं? किती दिवस टिकणार आहे?
एवढी एवढी बस एवढं महाग, एवढं महागाची खरंच.
मेटल आहे ते, मेटल मेटल.
हा म्हणजे फुटणारच नाही का?
आता फोडायला लागलो कसं फुटन ते पण.
अयो, एवढं महागाची का घ्यायची? तेव्हा का वाकडं तोंड गेलं मला. शिवड्या पप्पा लय लाड करते बरं का, डोक्यावर नको बसू फक्त पप्पाच्या. तुम्ही खरं त्याला डोक्यावर बसून ठेवणार आहे आता रोज रोज खेळणे आणून. मला काय पटली नाही शिवड्या, एवढं मागाची बस नाही पटली.
घे इथून खालून असे लावून घ्यायचं. अच्छा,
लाव ए पॉम पॉम खाली ठेव ना, आतमध्ये बटन नाही वाटतं
काय माहिती कुठे काय.
ते, आतमध्ये दाबलं शिवने. हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मी घराची cleaning करते, त्याच्यामुळे माझा असा अवसान आहे. म्हणजे तसं पण रोज काही मी मेकअप करत नाही, घरी असलं ना माझा अवसान असंच असतं. फक्त काही फंक्शन वगैरे असलं, कुठे बाहेर जायचं असलं मग टकाटक मेकअप करते, पण घरी असलं ना असंच <laughs> अवसान असतं. तर मला आज रॅक क्लीन करायचे आहे, डबे क्लीन करायचे आहे आणि थोडेसे भांडे मी क्लीन करून ठेवले या रॅकवरचे. आणि बाकीचे जे आहे ना ते रेग्युलर यूज होतात, त्याच्यामुळे मग ते धुतल्या जातात, पण जे यूज नाही होत ते धुतले मी. आणि हे रॅकचं पण, ह्या रॅकचे पण ना मी रॅकचे पण ना फक्त डबेच क्लीन करणार आहे. बाकीचे जे मधला आहे पोर्शन तो सगळ्या यूजमध्ये आहे, त्यामुळे तो काही धुणं म्हणजे स्वच्छ करणार नाही. आणि जो बरण्यांचा आहे तो क्लीन करेल, पण तो जास्त म्हणजे डीप cleaning नाही करणार, सगळं सामान काढून क्लीन नाही करणार, वरच्या वर पुसून वगैरे घेईन, स्क्रब करून डबे क्लीन करायला थोडासा वेळ लागेल.
कारण की ते त्याला खूप धूळ पडलेली त्याच्यावरती. आणि फ्रीज एक क्लीन करायचं आहे आणि पूर्ण घर क्लीन करायचं आहे.
Ow.
तू हे कशाला घेतलं मम्माचं? मम्माचं कामाची वस्तू, याला हात नसतो लावायचा. Okay
Mm.
Okay, याला हात नसतो लावायचा.
No, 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 no.
पप्पा वरडतील मम्मीलाच.
No.
कसे वरडतील? असे वरडतील. शिवची पोलीस गाडी कुठे गेली काय माहिती. अरे त्याला आवाज पण नाही का रे शिव?
Mm.
कसा आहे,
Oh.
कसा आवाज आहे? अरे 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 अरे
Mm.
अरे अरे, छान आहे पोलीस गाडी शिवची बरं का.
Mm.
तू सांगितली ती पप्पाला आणायला रडून रडून.
Mm. Mm.
किती दिवस रडला होता?
Atta.
आठ दिवस. खरंच ग. ते काय
Poliadi.
हे? काय हे?
Mota naughty
बुते बाबाच आहे.
Hmm.
अयो, बुते बाबाने तर दात लावले. ते तोंडात नसतं घालायचं बरं का, ते टाकून दे फेकून.
Hmm.
छी छी, ऐकतं का म्हणजे शिव, त्याला हात नको लावा, ते ना छे असतं तोंडात जातं.
Hmm.
पडशील तसंच कॉटच्या खाली, घेशील डोकं फोडून. डोकं फुटल्यावर काय होतं रे शिव? हा का दात तुटत्या पडल्यावर?
Papa.
भूत तुटल्यावर पप्पा दुसरे देते का आणून?
Hmm.
पप्पा आता तुला फोडून काढतील, तोडू नको ही नवीन गाडी.
Taman. Hmm.
नवीन गाडी फोडू नको, नाही तर पप्पा देणार नाही तुला दुसरी गाडी.
गाडी नाही तुटते आणि काम बनवते.
बर, मला काहीच नाही कळालं काय म्हटलं आता. आवडली का रे तुला?
आली.
तर आता मी सर्व डबे रिकामे करून घेते.
सगळे मसाले हात लावू नको. मसाला आहे ते मसाला. चो मसाले.
मामा हे काय आहे?
हम्म?
हे काय आहे?
ते मसाला आहे.
हे हे काय मांडी?
हम्म?
हे मांडी आहे.
नाही रे, मॅगी नाही ती. शो काय हे? हे काय प्रकार आहे तुझा? वर चढण्यास ती मिरची डोळ्यात गेली ना,
मामा होती थोडी.
फटका दे को वरती चढला.
नाही.
मम्माला मारतो. ते सगळे मसाले ते ते काहीच नाही.
हे काय?
काय ते मॅगी खायची आहे आता नाही, संध्याकाळी खाऊ आपण.
हम्म.
नको मॅगी नाही खायची बाबा, अच्छी असते. शो
काऊ
तू तर खाली, मला आवरायचंय.
काऊ मांडी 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 खाऊन.
तू तिकडे जाऊन बस, मी तुला गो गोळ देऊ का गोळ? मॅगी शी झालेली ती, त्याच्यात आळ्या झाल्या. जा आता तुला गुळ देते, तू तिथे जाऊन बसते. मॅगीत ना, मॅगीमध्ये आळ्या झाल्या, ते फेकून द्यावं लागं. मम्मीच्या लक्षातच नाही राहिलं रे. हा बस खाली, तुला गुळ देते खायला. चढता येतं ना, उतरता नाही येत का? हम्म?
हम्म हम्म.
उतरता नाही येत मग कशाला चढला आता? धर गोल घेऊन जा, घेऊन जा. शिवचं ना सगळं लक्ष मॅगीवर होतं, त्यामुळे तो किचनवर चढत होता. आणि एकतर काय असतं घरात, एकतर मॅगीच आणायची नाही, आणि जरी आणली ना ती कुठंतरी कोणत्या तरी डब्यात अशी लपवून ठेवायची आणि ती त्याला दिसलीच नाही पाहिजे. जर त्याला ती मॅगी दिसली की समजायचं ती मॅगी संपेपर्यंत शिवचं कावळ्यासारखं त्या मॅगीवर लक्षच असतं, आणि तोपर्यंत संपेपर्यंत ते म्हणजे मॅगी संपूनच टाकतो एकतर. तर असं असतं शिवचं. तर डबे आता धुवून बाहेर वाळत ठेवले. ऊन पण आहे आणि सुकवण्यासाठी जागा पण आहे, त्यामुळे थोडंसं बरं वाटतं. डबे धुतल्याच्या नंतर बाहेर सुकवण्यासाठी ठेवले की उन्हात लगेच सुकून जातात, मग पुसण्याची पण जास्त गरज येत नाही. मग वरच्या वर पुसून घेतलं तरी चालतं. आणि तसं घरात कसं सुकवायला ठेवलं तर ते जास्त म्हणजे आतून ओलसर असतं ना, आणि ते पुसायला गेलं ना जास्त वेळ लागतो.
तर आता मला ही रॅक क्लीन करायची आहे आणि त्याच्यावरची सगळी भांडी मी आता काढून घेते. तसे पण ते रेग्युलर यूज करण्याचेच भांडे आहे, त्यामुळे मग ती रोजच क्लीन होतात म्हणून ती काही क्लीन करत बसणार नव्हते, फक्त काढून ठेवलीत. आणि हा मसाल्याचा डब्बा पण क्लीन करायचा होता, कारण की तो खूप खराब होतो आणि खूप चिकट होतो. तर एका व्हिडिओमध्ये बघितलं होतं की शॅम्पूने स्टीलचं जे आहे रॅक वगैरे किंवा भांडी क्लीन केली की लवकर क्लीन होतं, त्यामुळे मी आज यूज करून बघते आणि खरंच क्लीन झालं होतं. आणि ही जी रॅक दिसते तुम्हाला, इतुशीच रॅक आहे, पण इतकं म्हणजे वेळ घालवते cleaning साठी, कारण की त्याच्यावरचे जे छोटे छोटे लायनिंग आहे ना, तर त्या क्लीन करायला जास्त वेळ लागतात. आणि जी स्टीलची रॅक आहे ती चिकट पण खूप होती, त्यामुळे तिला भरपूर वेळ लागतो दुसऱ्या रॅकपेक्षा क्लीन करायला. या रॅकला जास्त वेळ लागतो, तर त्यामुळे मग थोडासा वेळ जास्तच घ्यावा लागतो. आणि शिवचे पप्पा सकाळीच ऑफिसला गेले होते, त्यांचं सगळं टिफिन वगैरे दिला. त्यानंतर मग शिवचं पण सगळं आवरलं आणि त्यानंतर मग साफसफाईला लागले. आणि घरात कसं खूप पसारा होतो आणि किचन वेळेच्या वेळेस स्वच्छ केलं ना तर किचनमध्ये काम करायला पण छान वाटतं. त्यामुळे मग किचन तरी क्लीन असायलाच पाहिजे प्रत्येकाच्या घरातलं. रॅकवरचा पसारा काढून घेतला आहे ह्या, आणि ही रॅक मी क्लीन केली आहे आणि एकदम मस्त क्लीन झाली आहे. शिव
हम्म?
झाकण लाव, काहीच काम करू नको लागू. तर आज शिव थोडासा शांत होता दुपारपर्यंत, कारण की छोटा दादा आला होता त्याच्याबरोबर खेळण्यासाठी, त्यामुळे मग छोटा दादा आणि तो नादी लागला होता खेळण्याच्या. तर इकडे मी भरपूर पसारा काढून ठेवलेला होता आणि खूप सारा घरभर पसारा होता. तर आता ही दुसरी रॅक मी क्लीन करण्यासाठी घेतली आणि ह्या रॅकला जास्त काही वेळ लागत नाही cleaning साठी, झटपट होती ती. मुलांना चला एक एक डबे आणू लागा. शिव चल डबे आणू लाग.
आम्ही झेंडा जातोय.
चल बाबू, चल चल, अगं चल बाई.
हम्म.
हात स्वच्छ आहे ना, धर मग पाठीमाग नेऊन ठेव.
हम्म.
तर इकडे आता सुकलेले डबे मी घरात घेऊन जात होते आणि शिवला पण कामाला लावलं होतं, कारण की तो मोबाईल बघत होता आणि त्यामुळे त्याचं थोडंसं दुर्लक्ष व्हावं म्हणून त्याला पण मी कामं सांगितली.
जडे जडे थोडे.
तर इकडे आता शिव डब्यांचे झाकण पण लावून देत होता आणि बघत होता कोणतं झाकण कोणत्या डब्याला बसतंय. तर शिवने बऱ्यापैकी झाकण लावून दिलेले होते मला इथे. आणि सगळे आता डबे वगैरे घरात आणली होती आणि बाकीचा पसारा पण घरात घेऊन येत होते मी.
तर डबे उन्हात सुकवल्यामुळे जास्त वेळ लागला नाही, म्हणजे त्याला एक्स्ट्राचं क्लीन करावं लागलं नाही, म्हणजे कपडा मारावा लागला नाही, पुसावं लागला नाही. तर इथे मी आत्ता सगळे डबे व्यवस्थित भरून ठेवते, जसं की मसाल्याचा डब्बा, डाळींचा डब्बा, खाऊचा डब्बा, असे सगळे डबे भरून ठेवले होते. आणि इथे शिव मला हेल्प करतोय आता.
Aku दुश्मन.
आ juice बनवू दे इकडं, थोडं वेळ बनवू झोप झाल्यावर.
Tumis Hmm. Hmm.
येतो याच्यात. तू ना मला कामात मदत करू लागतो, दे रे. हम्म, शिवले काम पोरगं. तर इथे शिव मला आता आहे ना भांडी लावू लागतोय आणि मीच त्याला सांगितलं होतं की म्हणजे मला लावू लाग, तसं तो काय ऐकायला रिकामा नाही, मी सांगितलं तर त्याने लगेच ऐकलं. पण त्याला पण टाइमपास म्हणून काहीतरी करायचं होतं, कारण की टी व्ही बंद होता, मोबाईल पण ठेवून दिलेला होता आणि छोटे दादा पण घरी गेलेला होता अभ्यास करण्यासाठी. मग काहीतरी म्हणून मग तो मला हेल्प करत होता, बाकी काही नाही.
Hmm. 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 Hmm.
घाबरली घाबरली तो
Hmm. Yeah. Hmm. Hmm.
संपलं काम झालं. म्हणजे क्लीन करायचे, हे भांडे क्लीन करायचे अजून. आणि या रॅकचे झालेत लावून, या रॅकचे पण डबे वगैरे लावलेत, काही काही बाकी आहे थोडंफार.
गाबे. गाबे.
शू घाबरला, शूने ग्लास फोडला काय?
Hmm.
ते पाण्यात न घालू, छी पाणी दे, अरे छी पाणी
이게.
धुवून काढला.
Hmm.
रे छान धुतला रे. एवढं स्वच्छ धुवू नको, एवढं स्वच्छ नाही पाहिजे. लय भारी धुतलं शिवने. कसं काय घाबरला?
이번에 이거 볼래.
कसं पडलं?
이번에 나스번에 이거
असं घाबरलं शू ग्लास पडल्यावर.
음. 음.
आणि तू सगळे ग्लास धुवून काढले.
음.
अरे वा, तू सुसू आली का? जा इकडून इकडून जा. ऐ ऐ काचेची बरणी ती, काचेची बरणी.
मीठ नाही.
मीठ नाही, काचेची बरणी. जा तिकडं. हा मिठाची बरणी दुसरी काचेची. तू सु आली असेल तर जा ना बाथरूम मध्ये.
कशी लाव?
हा इकडून जा. <laughs> जा. का क्यूट आहे ना शिव. आता शिव झोपलाय, कारण की खूप काम केलं त्याने आणि खूप थकला आणि आता इथे झोपलाय. संध्याकाळचे चार वाजलेत. तर माझं सगळं cleaning वगैरे झाली आहे आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.